जो स्नान दान तर्पण करी तयांचे पूर्वजांबरी सुखरूप होनी राहती.
हो, सुखरूप होऊन राती जे मंदाकिनीचे तिरी स्नान दान तर्पण करीती. स्नान दान आणि तर्पण बघा किती महत्व आहे याच्यामध्ये. अगोदर स्नान, पुन्हा दान आणि पित्राचं पुन्हा तर्पण. तयाचे पितर स्वर्गी सुखानं राहते अशा माणसाचे. असं पवित्रता आहे त्या मंदाकिनीमध्ये, असं सामर्थ्य महाराज. तिथं गेल्यानंतर, स्नान केल्यानंतर, दान केल्यानंतर, पिंडदान केल्यानंतर जे पितरवर गेलेले आहेत का ते सुखानं समाधानानं वर राहतात. आणि ते त्या स्नान दान पिंड तर्पण ज्याने केलंय का त्याला आशीर्वाद देतात महाराज. नाहीतर पितृकोप होऊन वाट लागते महाराज. काही लोकांची, काही लोक जातात महाराज त्या नाशिकला जातात का नाही, काय करण्यासाठी?
नागबळी.
नागबळी करण्यासाठी. पितृदोष ज्यांनी समजा पित्राचं पिंड तर्पण, पितृश्राद्ध, ते आता पितृपक्ष पंधरवाडा आहे महाराज, पितृपक्ष पंधरवाडा आहे. काही लोक पितृ पण घालीत नाही, पण पितृदोष लागतो. आणि ज्यानं तिथं जाऊन स्नान केल्यानंतर, दान केल्यानंतर, पितृ तर्पण केल्यानंतर वरी सुखानं राहतात आणि करणाऱ्याला आशीर्वाद देतात. असं सामर्थ्य त्या मंदाकिनीच्या पाण्यामध्ये आहे आणि त्याचं वर्णन करून सांगता येतं.
ते मंदाकिनी अति पावन, काठी सुवर्ण कमळे विकासमान, सूर्य तेजा समजान कुमुदेव फूल साजरी.
हो, नाथ महाराज सांगू लागले ते मंदाकिनी अति पावन म्हणून सांगितले आणि तिच्या तटाला कमळाचे फुले आहेत. कसे सुवर्णासारखे महाराज, सुवर्णासारखा रंग आहे त्या कमळाच्या फुलाचा. चम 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 चमकतात कमळाचे फुलं, अति शोभायमान. दोन्ही तटाला, अलीकाड्या तटाला आणि पलीकाड्या तटाला कमळ उगवलेले आहेत आणि कमळाचे फुलं विकासलेले आहेत. काही सूर्यविकासी कमळ आहेत महाराज, काही चंद्र विकासी कमळ आहेत. सूर्य उगवल्यानंतर त्याचा फुलल्या जातो आणि चंद्र उगवल्यानंतर बी फुलल्या जातं. सूर्य उगवला की काही फुलं मावळतात, बरोबर आहे ना?
ब्रह्मकमळ.
आणि चंद्र उगवला की काही मावळतात महाराज. काही सूर्यविकासी आणि काही चंद्रविकासी अशा प्रकारचे त्या ठिकाणी कमळाचे फुले आणि सोन्यासारखे चमचम करून चमकत आहेत.
ब्रह्मकमळ.
आधीच सुंदर अशा प्रकारचं पाणी, त्याच्या कडेला ते कमळे आणि त्या तटामुळं त्या पाण्याला अतिशोभा, अतिरमणीय ती मंदाकिनी नदी दिसत आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी स्वतः वडील मुलाला सांगतायत तिथं जा आणि सुंदर अशा प्रकारचं नगर निर्माण कर, सुखानं त्या ठिकाणी राहा म्हणून सांगता येतं.
अनेक सुगंधी पुष्प जाती कोट्यानुकोटी किती देव गंधर्व क्रीडा करीती उरग किन्नरादी करोनी.
हो, उरग किन्नरादे करोन अनेक पुष्पजाती त्याचे वर्णन करो किती कोट्यान कोटीत म्हणून सांगितलं. कोट्यान कोटी फुलाच्या वेलीच्या जातीत महाराज, एक नाही, अर्ध नाही, दहा नाही, वीस नाही, काय नाही, कोट्यावधी फुलाच्या जातीत. कमळापासून फुलांचा राजा कमळच का नाही, गुलाब.
कम ना गुलाब,
फुलांचा राजा गुलाब आहे, पक्ष्यांचा राजा मोर, प्राण्याचा राजा सिंह, हा माणसाचा राजा जो निवडून येतो.
मोर, शिव निवडून येते.
अशा पद्धतीनं त्या ठिकाणी कोट्यावधी असणारे हजारो त्या ठिकाणी फुलांच्या वेलीच्या जाती आहेत आणि फुलानं वेलीनं वृक्षानंच नदीचे तट शोभायमान दिसतात महाराज. होय, झाडं वेली नसू द्या नदीच्या कडेला, शोभा नाही नदीला. त्या पद्धतीनं ती मंदाकिनी वेलीनं वृक्षानं शोभून दिसत आहे आणि त्या ठिकाणी बाबा तुझा असे विनंती आपल्या मुलाला करू लागलेले आहेत.
क्रीडा करीती सतत राहुनी त्या तटकात आनंदे निर्भर मनात आश्रयुनी तेत आसती.
हो, आश्रय ते ते असती. त्या ठिकाणी कोण कोण येतात महाराज? मनोरंजन करण्यासाठी, तीर्थयात्रा करण्यासाठी मानव येतात, दानव येतात, ऋषी येतात, मुनी येतात, किन्नर येतात, गंधर्व येतात, विद्याधर येतात, चानर येतात. जेवढे काही जे आहेत या स्त्री त्रिभुवनामध्ये, पाताळामध्ये, स्वर्गामध्ये आणि पृथ्वीमध्ये जेवढे जेवढे आहेत ते सर्व त्या ठिकाणी येतात आणि तिथं आल्यानंतर प्रत्येक जीवाला समाधान होतं. असं रमणीय ते मंदाकिनीचे तट आहेत. अशा प्रकारे त्या ठिकाणी पुलस्त्य ऋषी सांगू लागलेले आहेत.
ऐके कुबेरा अवधारी तुम्ही जाणता चराचरी राक्षस निष्ठुर भारी लादले उत्तम वराते.
हो, त्या ठिकाणी पुलस्ती ऋषी कुबेराला म्हणू लागलेला आहे, कुबेरा तू जाणकार आहेस, तू जाणतायस, तुला सर्व काही कळत आहे. जे राक्षस जे आहेत का राक्षस, राक्षस वरदानी आहेत, वरदानामुळं ते मोठे झालेत महाराज. वरदानामुळं मोठे.